आऊसाहेब,
हम्म आता काय, राजमंडळाला तह करायचाय. समोर उभा ठाकलेला शत्रू कागदावरच्या अटींनी बांधून घालता येईल असे आमच्या मुत्सद्यांना वाटते तरी कसे?
आऊसाहेब,
ज्यानं देवळं फोडली, आपल्या मानबिंदूंवर प्रहार केले, त्याचं मुंडकं छाटायचं सोडून त्याचा मांडलिक व्हायचं, तहाचा जू मानेवर घ्यायचं, असला अपमानकारक सल्ला त्यांना देवतोच कसा? ज्यांनी कधीच मराठी मुलखाच्या मानाची पर्वा केली नाही त्या अफजल खानाच्या हशमांनी घराघरात शिरून आपल्या लेकी बाळींची अब्रू लुटावी असं वाटतंय त्यांना. इतके षंढ आहेत का ते? राग कसा येत नाहीये त्यांना?
राग येत असेल आऊसाहेब, पण इतक्या वर्षांच्या गुलामगिरीत पाहिलेल्या अत्याचारांमुळं कदाचित कदाचित त्यांची मनं आमच्या काळजी.